सर्व वैद्यकीय उपचार आणि मोठ्या सर्जरी सरकारी योजनेतून मोफत केल्या जाव्यात, यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून मीरा भाईंदरच्या धर्तीवर घोडबंदर येथील नळपाडा इथे 150 बेड्सचं सुपर स्पेशालिटी मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक या नावानं कॅशलेस रुग्णालयाची उभारणी करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन पुढील आठवड्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील लोकमान्यनगर, वर्तकनगर, भीमनगर, शिवाईनगर, उपवन, येऊर येथील आदिवासी पाडे, वसंत विहार, घोडबंदर रोड आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वसामान्य नागरिकांना या कॅशलेस रुग्णालयाचा फायदा घेता येणार आहे. घोडबंदर रोड नळपाडा येथील हॉस्पिटलची इमारत पालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आली. या इमारतीत हे कॅशलेस हॉस्पिटल ठाणेकर नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करावं असं आमदार प्रताप सरनाईक यांनी ठरवलं. या हॉस्पिटल इमारतीत सर्व आधुनिक मशिनरी आणि हॉस्पिटल सुरू करण्यासाठी आवश्यक वैद्यकीय उपकरणं खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आमदार सरनाईक यांनी 25 कोटी विशेष निधी मंजूर करून आणले. या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं व्यवस्थापन एका सेवाभावी संस्थेला देण्यात आले. महात्मा फुले जनआरोग्य योजनेची ज्यांना माहिती आहे अशा संस्थेला हे हॉस्पिटलचं व्यवस्थापन देण्यात आलं असून सर्व स्टाफ आणि हॉस्पिटलचे व्यवस्थापन ही संस्था सरकारच्या मार्गदर्शक तत्वांप्रमाणे सांभाळणार आहे. लाखो रुपये ज्या ऑपरेशनसाठी बाहेर लागतात अशा मोठ्या सर्जऱ्या इथे मोफत होण्यास आता सुरुवात होईल. गरजूंना औषधही मोफत देणार आहेत. 24 तास हॉस्पिटल गरजूंना सेवा देणार आहे. हे कॅशलेस हॉस्पिटल असल्यानं पेशंटच्या साध्या तपासणीपासून विविध टेस्ट करणं आणि डॉक्टरांचं कन्सल्टिंग, पुढे आवश्यक असल्यास ऑपरेशन, त्यानंतर पुन्हा पुढील सर्व उपचार अशा सर्व आरोग्य सुविधा मोफत मिळणार आहेत. हे हॉस्पिटल म्हणजे गरीब गरजू रुग्णांसाठी एक वरदान ठरेल असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
साहेब, हॉस्पिटलचं कधी उद्घाटन होणार आहे?
अतिशय चांगल्या प्रकारचं काम महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आणि प्रामुख्यानं जे हॉस्पिटल चालवणार आहे, ज्यांच्या संस्थेला हे हॉस्पिटल महापालिकेने चालवायला दिलेलं आहे, डॉक्टर संजीत पॉल, त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील आठवड्यामध्ये हॉस्पिटल हे आपण लोकार्पण करू शकतो. मी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन पुढील आठवड्यामध्ये नवरात्रोत्सव पण चालू असणार आहे, त्यामुळे त्याच दरम्यान एक चांगला दिवस बघून याचं लोकार्पण करण्याचा आमचा मानस आहे. मी अतिशय समाधानी आहे की आमच्या या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये एक कॅशलेस हॉस्पिटल मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं उघडण्यात आलं होतं. त्याला प्रचंड प्रतिसाद आता मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं काम तिकडे दिलेल्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. आणि आता हे दुसरं हॉस्पिटल ठाणे महापालिका हद्दीमध्ये लोकमान्य नगर, शिवाजीनगर, शास्त्रीनगर, आमचं वर्तकनगर, भीमनगर, त्याचबरोबर नळपाडा, गांधीनगर, सुभाषनगर आणि घोडबंदर पट्ट्यातील आमचे काही गावं जी आहेत, ज्या लोकांकडे ऑरेंज रेशन कार्ड, त्याचबरोबर येलो रेशन कार्ड आणि व्हाईट रेशन कार्ड आहे, अशी अनेक लोक आहेत. मध्यमवर्गीय सर्वसामान्य कुटुंबातले ही लोक आहेत आणि त्यांना हॉस्पिटलची वारंवार गरज भासत असते. कुणी ना कुणी पेशंट घरामध्ये एखादा जरी आला तरी आर्थिक चणचण असते आणि त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी 1.5 लाखाची योजना होती ती 5 लाखापर्यंत महात्मा फुले जन आरोग्य सेवा नेलेली आहे आणि त्या सेवेचा एवढा लोकांना फायदा होत आहे, कारण 5 लाखापर्यंत कुठलाही रुग्ण असू द्या, त्याच्यावर ते उपचार मोफत केले जातात. राज्य शासन ते पूर्ण पैसे शासनाच्या माध्यमातून जे हॉस्पिटल चालवतं त्या संस्थेला देतात. त्यामुळे अतिशय चांगली योजना या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये राबवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री जरी CM म्हणून एकनाथ शिंदे साहेब असेल तरी ते स्वतःला कॉमन मॅन समजतात. त्यामुळे एका कॉमन मॅनच्या माध्यमातून दुसऱ्या कॉमन मॅनला कसा आधार मिळेल याची जबाबदारी भाऊ म्हणून वडीलकीच्या नात्यानं त्यांनी सर्वसामान्य महाराष्ट्रातील रुग्णांची घेतलेली आहे आणि त्यामुळेच माझ्या विधानसभा मतदारसंघातील दोन्ही महापालिकांमध्ये एका बाजूला 100 बेडचं हॉस्पिटल मीरा भाईंदरमध्ये तर 150 बेडचं हॉस्पिटल हे ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये आता तयार झालेलं आहे आणि त्यामुळे मी आनंदी आहे, समाधानी आहे की जेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं तेव्हापासून विविध योजना मार्गी लागल्यात, विविध सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले गेले आणि त्या माध्यमातून हे मातोश्री इंदिराबाई बाबुराव सरनाईक नळपाडा येथील हॉस्पिटल पुढील आठवड्यामध्ये ठाणेकरांच्या सेवेमध्ये चालू होणार आहे.